आठ हजार दोनशे तास उड्डाणाचा अनुभव, तरीही पायलटचं शेवटचं वाक्य MayDay. A I one seven one runway तेवीस वरून उड्डाण घेतं. कॉकपिटमध्ये होते कॅप्टन सुमित सबरवाल, तब्बल आठ हजार दोनशे तासांचा अनुभव, सोबत First Officer Clive Kundar. इतके अनुभवी पायलट, पण काही सेकंदातच त्यांनी दिला शेवटचा संदेश, मेडे मेडे. मेडे म्हणजे काय? हा शब्द कुठलाही पायलट सहज वापरत नाही. हा असतो शेवटचा इशारा. मोठा धोका आहे, आता वाचणं शक्य नाही, म्हणून मदत हवी आहे लगेच. एअर ट्रॅफिक कंट्रोलनं लगेच प्रतिसाद दिला, पण कॉकपिटमधून कुठलाही आवाज परत आला नाही. आणि मग एक भीषण स्फोट, काळा धूर आणि संपूर्ण परिसर हादरला. प्रशिक्षण, अनुभव, संयम सगळं काही असतानाही ते विमान वाचवता आलं नाही. एक छोटी चूक, ही एक छोटी चूक नव्हती, ही होती सिस्टम फेल होण्याचं जिवंत उदाहरण. कारण इतके अनुभवी पायलटही हतबल होते.